पहलगाम इथं झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. दिलीप देसले, अतुल मोने, संतोष जगदाळे, हेमंत जोशी, संजय लेले आणि कौस्तुभ गणबोटे यांचा यात समावेश आहे. अतुल मोने, हेमंत जोशी आणि संजय लेले हे डोंबिवलीचे रहिवासी आहेत. दिलीप देसले हे पनवेलचे रहिवासी असून संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे हे पुण्यातले आहेत. या दहशतवादी हल्ल्यात नौदल अधिकारी लेफ्टनंट विनय नरवाल यांचा देखील मृत्यू झाला आहे. संजय लेले आणि दिलीप देसले यांचं पार्थिव श्रीनगर ते मुंबई या एअर इंडियाच्या विमानानं मुंबईत आणण्यात येईल. हे विमान मुंबईसाठी रवाना झालं आहे. पुण्यातील कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे यांचं पार्थिव संध्याकाळी 6 वाजता विमान त्यांचं पुण्याला निघेल. हेमंत जोशी आणि अतुल मोने यांचं पार्थिव घेऊन श्रीनगर इथून विमान निघालं आहे. मुंबईत मंत्री आशिष शेलार आणि मंत्री मंगलप्रभात लोढा हे मुंबई विमानतळावर समन्वयासाठी असतील, तर पुणे विमानतळावर मंत्री माधुरी मिसाळ यांच्याकडे जबाबदारी सोपवली आहे. मंत्री गिरीश महाजन हे श्रीनगरसाठी रवाना होत आहेत. इतरही पर्यटकांना परत आणण्यासाठी व्यवस्था केली जात आहे, अशी माहिती मुख्यमंत्री कार्यालयानं दिली आहे. काश्मीरातल्या स्थानिक प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील 2 जण जखमी झाले आहेत. त्यातील एक माणिक पाटील हे पनवेलचे आहेत. एस भालचंद्र राव हे दुसरे जखमी आहेत. सुदैवानं दोघांचीही प्रकृती स्थिर आहे. महाराष्ट्रातून काश्मीरला गेलेल्या अन्य पर्यटक सुरक्षित असल्याची माहिती मिळत आहे.